महिलांच्या पसंतीचे दालन, नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. शिवजन्मोत्सव निमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गोपाळराव आबूज, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, वालूर. सेलू तालुक्यातील रवळगाव येथील सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळ्यात रुग्णाच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली आहे. यावेळी श्रीराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर के. पी. चौधरी, भूलतज्ज्ञ डॉक्टर अरुण रोडगे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यामध्ये सेलू शहरातील स्त्रीरोगतज्ज्ञ, बालरोगतज्ज्ञ, त्वचारोगतज्ज्ञ, नेत्ररोगतज्ज्ञ, दंतरोगतज्ज्ञ आदी मान्यवर डॉक्टरांच्या वतीने घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिराचा लाभ ग्रामस्थांनी घेतला. या शिबिरात डॉक्टर अपूर्वा रोडगे पारवे, डॉक्टर योगिता मालानी, डॉक्टर शैलेश मालानी, डॉक्टर कुंदन राऊत, डॉक्टर सुनील सोनटक्के, डॉक्टर दीपक सासवडे, राम सुरोशे आदींनी रुग्णाच्या मोफत तपासणी कामी सहकार्य केले. शिवजन्मोत्सव निमित्ताने घेण्यात आलेले या शिव आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी निशिकांत रोडगे, संभाजी रोडगे, रामेश्वर रोडगे, बालाजी आवटे, अक्षय रोडगे, दत्तात्रय गाडेकर, अमर रोडगे, अर्जुन रोडगे आदीसह शिवजन्मोत्सव कमिटी रवळगावच्या पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर दीपक सासवडे यांनी केले, तर सूत्रसंचलन भागवत रोडगे यांनी केले. उपस्थिताचे आभार मीना वानरे यांनी मानले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रामेश्वर गटकळ, दीपक गटकळ, गटकळ अकॅडमी, सातोना रोड, सेलू. पोशाख दी क्लॉथिंग हब, मोंढा, सेलू. Ladies wear, kids wear, men's wear, ethnic wear, संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान म्हणजेच पोशाख दी क्लोथिंग हब, मोंढा, सेलू.